उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झिलपा येथील आयुष्मान आरोग्य मंदिराचे ऑनलाईन लोकार्पण. झिल काटोल तालुक्यातील झिलपा येथील आयुष्मान आरोग्य मंदिराचे लोकार्पण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ऑनलाईन आज दोन ऑगस्ट रोजी संपन्न झाले. हा लोकार्पण सोहळा झिलपा येथे सभापती संजय डांगोरे व सरपंच पायल झळके यांच्या उपस्थितीमध्ये रिबीन कापून पार पडला.
दवाखाना झाला त्यासाठी गोरगरीब गोरगरिबासाठी हे खूप चांगलं झालं. तसंच गावाच्या दृष्टिकोनातून सुद्धा गावामध्ये पी एच सी असणं हे सुद्धा चांगलं झालं.
ग्रामीण भागातील भोरगड आणि या झिलपा गावामध्ये आज नवीन पी एस सीचं आरोग्य उपकेंद्राचं आपण उद्घाटन केलेलं आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राचं पी एस सी असल्यामुळे अनेक आरोग्याच्या सुविधा या ग्रामीण भागांना मिळणार आहे. मी काटोल तालुक्यातील जनतेला या झालेल्या नवीन सुविधेबद्दल शुभेच्छा देतो.
मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. तरी आजपासून ही लोकार्पण झाल्यामुळे सर्व सेवा, आरोग्य सेवा, बाह्यरुग्ण, आंतररुग्ण आणि ते सर्व सेवा आता उपलब्ध आहेत.